आपला स्वतःचा व्यवसाय असावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. अनेक जण आपला व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न देखील करतात. काही जण तर लाखो रुपयांची नोकरी सोडून स्वतःची व्यवसाय सुरू करतात आणि एक यशस्वी उद्योजक म्हणून जगासमोर आदर्श निर्माण करतात. असाच आदर्श chhatrapati sambhajinagar शहरातील पल्लवी दलाल यांनी केला. पल्लवी यांनी 70,000 पगाराची नोकरी सोडून स्वतःचा मसाल्यांचा व्यवसाय सुरू केला आणि या व्यवसायामार्फत आज त्या लाखो रुपयांची कमाई करत आहेत. जागतिक महिला दिनानिमित्त जाणून घेऊयात पल्लवी यांचा एक यशस्वी उद्योजिका म्हणून प्रवास कसा होता हे त्यांच्याकडनंच.
मी आता एक व्यवसाय करते स्वादम मसाले म्हणून. पण माझं मूळतः माझा हा व्यवसाय हा पिंड नाहीये. मी आधी नोकरी करायचे. माझे शालेय शिक्षण औरंगाबाद संभाजीनगरमध्ये झालेलं आहे. आणि घरी पण सगळं नोकरीचं बॅकग्राऊंड होतं. माझे वडील सुद्धा जॉब करायचे आणि आई हाऊसवाईफ होती. लग्नाच्या आधीपासून मी जॉब करायचे आणि माझं शिक्षण MBA झालेलं आहे. <coughs> एका फायनान्स कंपनीमध्ये मी 17 वर्ष काम केल्यानंतर व्यवसायाशी जोडल्या गेले. व्यवसाय हा मुळात माझी एक आवड होती की मला वेगवेगळ्या प्रकारचे मसाले तयार करायला खूप आवडायचे आणि असं नेहमी वाटायचं की ही जी मॅनेजमेंट आपण जी स्किल आपण नोकरीमध्ये वापरतो तर ती जर मी माझ्या व्यवसायात वापरली आणि जो वेळ मी नोकरीसाठी देते तो जर वेळ तेवढाच वेळ मी व्यवसायासाठी दिला तर मी माझ्यासोबत अजूनही महिलांना उभे करू शकते. ही माझ्या मनात खूप मोठी इच्छा होती आणि हे सगळं करत असताना अचानक एक दिवस मी एक ठरवलं की आता नोकरी स्विच करून आपण व्यवसायाकडे वळूया. त्यानुसार 3 वर्षापूर्वी स्वादम मसाल्यांची निर्मिती झाली. जवळपास सगळ्या प्रकारचे म्हणजे 18 प्रकारचे मसाले आपण याच्यात बनवतो. आपण जसं म्हणतो की व्यवसाय करणं सोपं नाही आहे, ते अगदी बरोबर आहे. म्हणजे माझा नोकरीचा पिंड होता आणि त्याच्यातून मला व्यवसाय सुरू करायचा होता. साहजिकच माझ्यासाठी हे सगळं नवं होतं, पण अवघड बिलकुल नव्हतं. जिथे सगळे मार्ग संपतात तिथे कुठेतरी एक आशेचा किरण असतो असं म्हणतात, तसंच माझ्यासाठी झालं. जेव्हा माझ्या मनानेच ठरवलं होतं की व्यवसाय करायचा, तेव्हा मी ठरवलं की आता कितीही अडचणी आल्या किंवा काही झालं तरी आपण व्यवसाय करायचाच. अडचणी येतात ह्या म्हणजे सॉल्व्ह होण्यासारख्या नसतात, पण बऱ्याचशा गोष्टी अशा असतात की आपण ठरवलं तर त्या सॉल्व्ह होतात. माझ्यासाठी जी नवीन नवीन गोष्ट होते त्याचा मी अभ्यास करून तसं म्हणजे व्यवसायामध्ये नवीन नवीन गिराईक, नवीन नवीन कस्टमर जोडले, नवीन नवीन डीलर्स वगैरे जोडत गेले आणि क्वालिटी चांगली असल्यामुळे आपोआपच कस्टमर वगैरे सगळे जोडत गेले. बाकी तशा अडचणी म्हणाल तर एक महिला असल्यामुळे जसं आता म्हणतात की महिला आहे तर महिलांना अडचणी वगैरे येतात किंवा कोणी सपोर्ट करत नाही, तर असं काही नाही. मला घरूनही तेवढाच सपोर्ट मिळाला व्यवसाय सुरू करताना आणि मला बाहेरूनही एक महिला म्हणून, म्हणजे ही पॉझिटिव्ह गोष्ट सांगायची मला की एक महिला काम करतीये हे जेव्हा लोक ऐकतात किंवा लोक बघत होते तर मला डबल सपोर्ट मिळत होता. नोकरीमध्ये असताना महिना 5 आकडी पगार कमवणारी मी जेव्हा मला व्यवसाय करायची जेव्हा वेळ आली तर तेव्हा हे मला माहिती होतं की हे सगळं लगेच नाही मिळू शकणार. म्हणजे जेव्हा आपण जेव्हा 70-80 हजार रुपये महिन्याचे कमवतो आणि अचानक एक दिवस आपण सगळं थांबवून व्यवसाय सुरू करतो, तर हे सगळं लगेच आपल्याला मिळत नाही. त्यासाठी खूप वेळ द्यावा लागतो आणि तो वेळ दिल्यामुळे आज मी अभिमानाने सांगू शकते की आज मी जे नोकरी करायची त्याच्यापेक्षा जास्त कमवते. ते करत असताना फक्त मी एकटीच कमवत नाहीये, तर माझ्याबरोबर मी जवळपास 15 ते 20 बायकांना सोबत घेऊन काम करते. स्टाफ जो आहे मुलांचा, तो जवळपास 5 ते 7 मुलांचा स्टाफ आहे. 20-25 जणांचा आमचा स्टाफ हा काम करतोय आणि मला हेच खूप समाधान आहे की जेव्हा आज मी एकटी नोकरी करत होते तेव्हा मी माझं फक्त माझ्यापुरतं एक मी जग होतं, पण आज 20-25 जणांसोबत मी काम करतेय आणि आज त्यांचं परिवार हे माझ्यामुळे एक उभे राहत आहेत, तर ह्या गोष्टीचा मला खूप जास्त आनंद होतो. महिला दिनाचं मला एवढं सांगायचं आहे की 20व्या शतकामध्ये हे सगळं खोडून निघालं आहे. कारण जेव्हा एखादी महिला जेव्हा काम करते तेव्हा तिच्या पाठीमागे ती काम करत असताना पुरुषच असतो. महिला ही आजकाल सगळं काही करू शकते. महिला आहे म्हणून अबला न राहता काहीतरी सबला व्हा आणि त्यातून काहीतरी सबलीकरण करा.
पल्लवी या आज एक यशस्वी उद्योजिका म्हणून समाजामध्ये वावरत आहेत. त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू केला व त्यासोबत अनेक महिलांना रोजगार निर्मिती करून देऊन त्यांना त्यांच्या पायावर उभं राहण्यासाठी पल्लवी या मदत करत आहेत. जागतिक महिला दिनाच्या न्यूज 18कडून तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. Apurva Talnikar, news 18 local, Chhatrapati Sambhajinagar.